टोमॅटोचा क्रश झाल्यानंतर ना आपण तो क्र जो क्रश आहे तो आपण प्रोसेस पंपच्या हेल्पने केटल्सला आणतो. केटल्सला आल्यानंतर ना इथे त्याला साधारणतः पंचेचाळीस मिनटं त्याला ही प्रो ब्लँचिंग ही प्रोसेस केली जाते, त्याच्यावरती शिजवलं जातो. शिजवलेला जो क्रश आहे तो परत आपण प्रोसेस पंपच्या हेल्पने पल्पर फिनिशरला घेतो. पल्पर फिनिशरला त्याच्यावरती छिलके आणि सीड्स रिमूव्ह करण्याचं काम केलं जातं. ते झाल्यानंतर ना आपण तो जो पल्प आहे तो परत एकदा आपण व्हॅक्यूमला घेतो. व्हॅक्यूमला का, तर व्हॅक्यूमला कलर कोड आणि ब्रिक्स छान मेंटेन व्हावा म्हणून आपण व्हॅक्यूमचा वापर करतो. आणि व्हॅक्यूममध्ये तयार झालेली जी प्युरी ती फिलिंग टँकला येते. फिलिंग टँकला जर आल्यानंतर ना आपण तिचं इन्स्टंट जर आपल्याला सॉसेस बनवायचे असेल तर रेसिपीच्या माध्यमातून आपण ते रेसिपीनुसार टोमॅटो प्युरी आपण याच्यामध्ये ॲड करतो. आणि त्याच्यानंतर जर आपल्याला इन्स्टंट जर सॉसेस नसतील बनवायचे तर आपण त्याला जे गव्हर्नमेंटच्या नॉर्म्सनुसार जे प्रिझर्वेटिव्ह आहेत, सोडियम बेन्झोएट वगैरे, ते आपण गव्हर्नमेंटच्या नॉर्म्सने जे गव्हर्नमेंटने जे ठरवून दिलेल्या ज्या नॉर्म्स आहेत त्याच्यानुसार आपण ते ॲड करून त्याला एक ब्ल्यू कलरच्या बॅरलमध्ये त्याला प्रिझ याच्यामध्ये वॅक्स कोटिंग करून आपण प्रिझर्व करतो. आपल्याकडे साधारणतः दोन ब्रँडमध्ये काम केलं जातं. दोन ब्रँडमध्ये एक टेम्पटीज हा रेग्युलर सेगमेंटमध्ये केला जातो आणि हेल्दीज हा प्रीमियम सेगमेंटमध्ये. ग्राहकांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण हे दोन ब्रँड इस्टॅब्लिश केले. आता त्याच्यामध्ये आपल्याकडं two hundred M L, seven hundred M L, one K G आणि फाईव्ह के जीच्या जेरी कॅनच्या पॅकेजिंगमध्ये सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला अवेलेबल होते. प्रोडक्ट्समध्ये आपल्याकडे टोमॅटोपासून tomato puree, tomato paste, tomato ketchup असेल, टोमॅटो सॉस असेल, हे चार प्रोडक्ट बनवले जातात. आणि आता आपण पिल टोमॅटोवरती काम करणार आहोत. त्यासोबतच आपल्याकडं रेड चिली सॉस आहे, ग्रीन चिली सॉस आहे, विनेगर आहे आणि शेजवान चटणी आहे. असे जवळपास सात ते आठ प्रोडक्ट आपण सध्या आपल्या समर्थ ॲग्रो फूड प्रोसेसिंगच्या माध्यमातून मार्केटमध्ये लोकांना प्रोव्हाइड करतो.
नमस्कार मंडळी, मी yash kashid आपल्या लाडक्या आणि आवडत्या Startup with yash kashid या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज मी आलोय जुन्नर तालुक्यातील नारायणगावमध्ये राहणाऱ्या दत्तात्रय श्रीराम येवले यांच्या समर्थ ॲग्रो फूड प्रोसेसिंग या व्यवसायाला भेट देण्यासाठी. या व्यवसायामध्ये ते मागच्या सात वर्षांपासून वेगवेगळ्या फळांपासून सॉस बनवतात.
तर त्यांचा हा संपूर्ण व्यवसाय कशाप्रकारे चालतो, या कंपनीमध्ये प्रोडक्ट कसे बनवले जातात, त्याचप्रमाणे ते मार्केटिंग कशाप्रकारे करतात, अशी स्टार्टिंग टू एंड संपूर्ण डीपमध्ये माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन क्वालिटी कंटेंट व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मंडळी, आज आपल्यासोबत आहे समर्थ ॲग्रो फूड प्रोसेसिंग या कंपनीचे सर्वे सर्वा दत्तात्रय सर. नमस्कार सर, कसे आहात तुम्ही?
नमस्कार. छान.
अ, सर, सर्वात आधी तर मला तुमची एक ओळख आणि आपली कंपनी कशा प्रकारे काम करते ते थोडक्यात सांगा.
मी नमस्कार, मी दत्तात्रय श्रीराम येवले, समर्थ फूड प्रोसेसिंग ह्या व्यवसायाला गेले दोन हजार अठरापासून सुरुवात केली आणि आज जवळपास सात वर्षापासून आपण ह्या व्यवसायामध्ये काम करत आहोत. ह्या व्यवसायाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या सॉसेसमध्ये आपण प्रोसेस करतो. त्यामध्ये tomato sauce, tomato ketchup, soya sauce, red chilli, green chilli, vinegar, Schezwan chutney, imli sauce हे अशा प्रकारचे वेगवेगळे सॉसेस आपण या व्यवसायाच्या माध्यमातून आपल्या दोन ब्रँडमध्ये मार्केटमध्ये डिलिव्हर्ड करतो. त्याच्यामध्ये टेम्पटीज हा रेग्युलर सेगमेंटमध्ये, हेल्दीज हा प्रीमियम सेगमेंटमध्ये चालला जातो. यासोबतच आपण काही कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंगची सुद्धा काही कामं करतो. व्हाईट लेबलिंग म्हणतात. व्हाईट लेबलिंगच्या माध्यमातून एक दोन तीन कंपनी आहेत, त्यांना त्यांच्या ब्रँडमध्ये आपण हे जे सॉसेस आहेत त्यांना प्रोव्हाइड करतो. आणि यासोबतच आपण व्हाईट लेबलिंगच्या माध्यमातून काही थर्ड पार्टी एक्सपोर्टसुद्धा आपण या व्यवसायाच्या माध्यमातून करतो.
मग आता तुमचं ह्या व्यवसायाकडे येणं कसं झालं, म्हणजे तुमच्या बॅकग्राऊंड बद्दल थोडंसं सांगा किंवा संकल्पना कशी सुचली?
हा, ह्या व्यवसायात मध्ये येण्याचा जर विचार केला तर मी बेसिकली शेतकरी कुटुंबातून बिलॉंग करतो. तर शेतकरी कुटुंबातून बिलॉंग करत असताना की मार्केटचे जे रेट फ्लक्च्युएशन आहे, म्हणजे मार्केटचा स्टडी करत असताना हे लक्षात आलं की टोमॅटोला जर चांगले भाव मिळाले तर चांगले पैसे शेतकऱ्याचे होतात, बट जर चांगले भाव भेटले नाही तर अगदी काही वेळा शेतकऱ्याला टोमॅटो रस्त्यावर फेकावा लागतो. ह्या सिच्युएशनचा अनालिसिस करून आणि मार्केटचा जो सॉसेसचा जो ट्रेंड मार्केटमध्ये डिमांड आहे त्याचा जर अनालिसिस केलं तर तिथून चांगली ग्रोथ मला दिसली की बाबा इथे ह्या क्षेत्रात जर काम केलं तर चांगला पुढे प्लॅटफॉर्म उभा राहू शकतो. मग हे एक बेसिक मॉडेल ठेवून याला व्हॅल्यू ॲडिशन कसं करता येईल, जेव्हा टोमॅटोचे रेट कमी होतात त्यावेळेस त्याच्यात जर व्हॅल्यू ॲडिशन केलं आणि व्हॅल्यू ॲडिशन करून त्याच्या टोमॅटोपासून प्युरी, पेस्ट किंवा सॉसेस असे जर प्रोडक्ट आपण निर्माण केले तर त्याचं एक चांगलं व्हॅल्यू ॲडिशन होऊ शकतं, एक चांगला ब्रँड मार्केटमध्ये आपण रिप्रेझेंट करू शकतो. सोबत ज्यांच्याकडनं आपण हे टोमॅटो परचेस करतो त्यांना सुद्धा एक चांगला हमीभाव आपल्याला देता येईल. इन फ्युचर आपण कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंगच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांशी जोडले जाणार आहोत. सो त्यांच्याकडनं आपण सीड्स देण्यापासून तर हार्वेस्टिंग करून ते आपल्यालाच कसं चांगला गुणवत्ता ने पिकवलेला जो टोमॅटो आहे तो आपल्यापर्यंत येईल आणि त्याच्यावरती प्रोसेस होऊन त्याला व्हॅल्यू ॲडिशन करून आपण मार्केटमध्ये लॉन्च करू, ही संकल्पना बेसिकली समोर ठेवली.
म्हणजे खरं तर काळाची गरज पण आहे शेतकऱ्यांसाठी. म्हणजे तुम्ही खूप छान तुमचा हा व्यवसाय सुरू केला. कसं असतं, आपण एखादा व्यवसाय सुरू करतोय तर त्या व्यवसायाचा सुरुवातीचा टप्पा किंवा सुरुवातीला त्या व्यवसायासाठी लागणारं कॅपिटल, ते कॅपिटल तुम्ही अ, कसं गोळा केला आणि कोणकोणत्या अडचणी सुरुवातीच्या फेजमध्ये तुम्हाला आल्या होत्या?
सुरुवातीच्या फेजमध्ये सुरुवात करत असताना बेसिकली मार्केटचा आधी अनालिसिस करून ह्या व्यवसायामध्ये किंवा फूड प्रोसेसिंग व्यवसायामध्ये उतरावं असं माझा तरुण उद्योजकांना हे असेल, सल्ला असेल. आणि जर मार्केटचं तुमच्याकडे हातामध्ये मार्केट नसेल तर खूप सारे चॅलेंजेस तुम्हाला फेस करावे लागतात, कारण मॅन्युफॅक्चरिंग, मार्केटिंग ह्या सगळ्याच गोष्टी, डिस्ट्रीब्युशन असेल, ह्या सगळ्याच गोष्टी एकाच पारड्यामध्ये हे करणं, सर्वाईव्ह करणं हे एवढं सोपं पण नाही.
हां.
सुरुवातीच्या काळात खूप चॅलेंजेस पण फेस करावे लागले, पण त्याच्यामध्ये डे बाय डे आम्ही ट्रायल अँड एरर करत, थोड्याशा काही नवीन टेक्नॉलॉजी, नवीन मार्केटचं अनालिसिस करत, नवीन मार्केटमध्ये एंटर करत, नवीन अपॉर्च्युनिटी ग्रॅप करत आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
म्हणजे प्रत्येकाला अडचणी ह्या व्यवसायामध्ये येतात.
येस,
मग स्टार्टिंग फेजमध्ये तुम्हाला ह्या व्यवसायासाठी भांडवल किती लागलं होतं आता?
स्टार्टिंग व्यवसाय सुरुवातीच्या काळात साधारणतः एक पन्नास लाखापर्यंत हा सगळा सेटअप गेला होता. म्हणजे जर मशिनरीचं जर तुम्ही हे कराल तर पस्तीस लाखापर्यंत मशीन्स केला होता. शेड आणि बाकी इन्व्हेस्टमेंट ह्या जवळपास दहा ते पंधरा लाखापर्यंत, म्हणजे फिफ्टी लॅक्स रुपीज हे फक्त कॅपिटल घेऊन ह्या सेटअप उभा राहिला. आणि मग तुम्हाला मार्केटसाठी वेगळा फंड लागतो.
उभा केलाय तो.
म्हणजे ऑलमोस्ट जर एखादा मोठ्या लेवलला जर डेलीच्या पाच ते दहा टनाचं डेलीचं प्रोडक्शन करायचं असेल तर साधारणतः वन सी आरच्या आसपास तुमच्याकडे कॅपिटल असणं हे गरजेचं आहे.
हे कॅपिटल तुम्ही गोळा कसं केलं? म्हणजे घरूनच घेतलंय की लोन वगैरे केलं होतं यावेळेस?
हा, हे कॅपिटल उभं करत असताना काही फॅमिली फ्रेंड्सकडनं मोठा सपोर्ट झाला. त्यानंतरनं काही बँकेकडनं हे केलं, काही सहकारी संस्थाकडनं घ्यावं लागलं आणि मग हा सपोर्ट उभा राहिला.
उभा राहिला. अ, तर थोडंसं आपल्या कंपनीकडे येऊयात आता. अ, मी पाहिलं की आपलं जे टोमॅटो सॉसचं प्रोडक्शन आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर चालतं.
येस.
तर ज्यावेळेस आपण शेतकऱ्याकडून टोमॅटो खरेदी करून आपल्या कंपनीवर आणतोय तर तो तो टोमॅटो आल्यानंतर जी काही संपूर्ण प्रोसेस होते स्टार्टिंग टू एंड, ती एक डीपमध्ये सांगा आम्हाला स्टेप बाय स्टेप.
बेसिकली काय आहे की टोमॅटोमध्ये शेतकऱ्यांकडनं प्रक्यूर केला तो सीझनला आपल्या आठ ते नऊ नऊ महिने नारायणगाव मार्केटमध्ये आपल्याला टोमॅटो शेतकऱ्यांकडनं अवेलेबल भेटतो.
हां.
त्यामध्ये कसं होतं की प्रत्येक शेतकऱ्याकडे पूर्ण रेड टोमॅटोज आहे, जो मार्केटला त्याचा चांगला भाव त्याला भेटत नाही आणि मग तो त्याला ऑप्शन म्हणून मग आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतो, त्यांच्याकडनं जो पूर्ण रेड टोमॅटो आहे तो त्यांच्याकडनं परचेस करतो.
हां.
आल्यानंतरनं आपल्याकडं काय आहे की त्याचं सॉर्टिंग ग्रेडिंग केलं जातं, म्हणजे जो खराब टोमॅटो आहे किंवा जो पूर्ण रेड टोमॅटो नाही आहे, त्याला सॉर्टिंग सॅग्रिगेशन केलं जातं.
सेग्रिगेशन करतो आपण.
त्याला निवड केल्यानंतर त्याला वॉशिंगमध्ये आणलं जातं. वॉशिंग केल्यानंतर त्याला पल फ्रूट मिलच्या साह्याने त्याचा क्रश केला जातो. क्रश केल्यानंतर ना आपण तो प्रोसेस पंपच्या हेल्पने केटल्सला घेतो. केटल्सला घेतल्यानंतर ना साधारणतः एक पंचेचाळीस ते पन्नास मिनिटापर्यंत त्याला शिजवलं जातं. शिजवल्यानंतर ना आपण त्याला पल्पर फिनिशरला घेतो. पल्पर फिनिशरला काय घेताना आपण काय होतं, त्याच्या तिथून त्याचे जे छिलके आहेत ते छिलके रिमूव्ह होतात आणि सीड्स रिमूव्ह होतात. फायनल ज्यूस तुम्हाला त्या याच्या टँकमध्ये भेटतो.
केटलमध्ये
तिथून तो हा टँकमध्ये भेटतो. तिथून तो टँकमधून आपण व्हॅक्युमला शिफ्ट करतो प्रोसेस पंपच्या मदतीने. व्हॅक्युमला गेल्यानंतर ना त्याचा कलर कोड आणि ब्रिक्स मेंटेन करायला व्हॅक्युम खूप इझिली करतं आणि कमी टाइम ड्युरेशनमध्ये ते व्हॅक्युम करतं, म्हणून आपण व्हॅक्युमचा वापर करतो. ॲक्च्युली तो आपण केटल्समध्ये पण प्रोसेस करू शकतो, बट केटल्समध्ये टाइम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे, थोडंसं इव्हॅपरेशनने त्याचा कलर डॅमेज होण्याची शक्यता असते, म्हणून मग आपण ते व्हॅक्युममध्ये व्हॅक्युममध्ये तयार झालेली प्युरी आपण जर आपल्याला इन्स्टंट सॉसेस बनवायचे असेल तर आपण केटल्सला त्यांच्या रेसिपीनुसार केटल्सला घेतो. इन केस जर आपल्याला त्याच्या सॉसेस नसतील बनवायचे तर आपण ते प्युरी आपण ब्ल्यू कलरच्या बॅरलमध्ये वॅक्स गेटिंग करून आपण ती स्टोअर करतो. आणि मग ही झाली टोमॅटो प्युरीची प्रोसेस. सेम प्रोसेस ह्या मशीनमधनं आपण सॉसेस, जेली, जॅम्स, ज्युसेस हे सर्व प्रकारचे फळ प्रक्रिया आपण ह्या मशीनच्या माध्यमातून करू शकतो. सध्या आपल्याकडं जवळपास सात प्रॉडक्टवरती आपण इथे काम करतो. त्याच्यामध्ये टोमॅटोपासून आपल्याकडं tomato puree, paste, tomato sauce, tomato ketchup हे चार प्रॉडक्ट डेव्हलप होतात आणि येत्या काळात आता आपण पल्प टोमॅटोवरती काम चालू करतोय. त्यासोबतच आपल्याकडं बाकी सॉसेस आहे जे चायनीज सॉसेसमध्ये एक पूर्ण बास्केट लागतं, त्याच्यामध्ये रेड चिली सॉस असेल, ग्रीन चिली सॉस असेल, विनेगर असेल, शेजवान चटणी, हे सॉसेस सुद्धा ह्याच मशीनच्या माध्यमातून आपण बनवले जातात.
म्हणजे इथेच इन हाऊस आपण बनवतोय.
येस.
सर, आता आपली ही जी कंपनी आहे, या कंपनी म्हणजे रन करण्यासाठी वर्कर्स किती आणि डेली प्रोडक्शन किती निघते आता?
आता आपल्या एका शिफ्टचं प्रोडक्शन साधारणतः अडीच ते तीन टनापर्यंत एका शिफ्टमध्ये प्रोडक्शन चालतं आणि हे सेमी ऑटोमॅटिक आहे, त्यामुळे आपल्याकडं साधारणतः एक तीन ते चार लेबल असतं तरी आपलं इन हाऊस प्रोडक्शन आपलं होऊ शकतं.
ओके, निघते. तर अ, ह्या व्यवसायामध्ये मार्जिन रेशिओ कसा आहे? म्हणजे जर कोणाला ह्या व्यवसायामध्ये उतरायचं आहे, मग एखादा तरुण इच्छुक आहे मला हा व्यवसाय करायचा आहे, तर त्यांनी कशा प्रकारे पदार्पण केलं पाहिजे या व्यवसायामध्ये?
ह्या व्यवसायामध्ये जर एखादा नवीन उद्योजकाला एंटर करायचं असेल तर सुरुवातीला थोडा मार्केटचा अभ्यास करणं, स्वतःचं मार्केट बिल्ड करणं आणि मार्केट बिल्ड करत असताना मग काही कंपन्यांकडनं, आधी ज्या कंपनी चालू आहे त्यांच्याकडनं व्हाईट लेबलिंग करून घेणं, स्वतःचं मार्केट इस्टॅब्लिश करणं आणि जेव्हा मार्केट चांगलं व्यवस्थित इस्टॅब्लिश झालंय तिथून काहीतरी फंड जनरेट होते, then मग स्वतःच्या फॅक्टरीचा विचार करणं. आधी स्मॉल स्केलला तुम्ही सुरुवात करा, step by step step by step तुम्ही इम्प्रूव्ह करू शकता.
म्हणजे आताच तुम्ही मार्केटबद्दल बोलले, तर अ, तुम्ही तुमच्या व्यवसायाचं म्हणजे कसं असतं, आता एखादा प्रोडक्ट आहे, किंवा शेतकरी आहे, त्याला पिकवायचं माहिती आहे पण विकायचं माहित नाही, तर आपण मार्केटिंग कशा प्रकारे करतोय आता?
आत्ता मार्केटिंग आपलं हे तीन प्रकारे आपलं मार्केट जातं. काही एरियामध्ये आपलं डिस्ट्रीब्युशन चॅनल आहे. डिस्ट्रीब्युशन चॅनलच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत, डिस्ट्रीब्युटरपर्यंत पोहोचवतो. तिथनं होलसेलर असतील, रिटेलर असेल त्यांच्यापर्यंत जातं आणि तिथून मग एंड युजरपर्यंत जातं. हा एक चॅनल आहे. त्याच्यासोबतच आपण आपल्याकडं काही व्हाईट लेबलर्स आहेत, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज आहेत, त्यांना त्यांच्या ब्रँडने आपण बनवून देतो. त्यांचे एक्स फॅक्टरी रेट त्यांना दिले जातात. इथनं त्यांचं प्रोडक्शन मार्केटला डायरेक्ट देण्याकरता इथून रेडी केलं जातं. इथून ते डायरेक्ट कलेक्ट करून मार्केटमध्ये त्यांच्या डिस्ट्रीब्युशन चॅनलच्या माध्यमातून या डायरेक्ट सेलच्या माध्यमातून केलं जातं. काही एरियामध्ये आपलं डायरेक्ट होलसेलर्स असतील किंवा जे मोठे ट्रेडर्स आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा डायरेक्ट मार्केट पण केलं जातं. थर्ड आहे की एक्सपोर्टसाठी, म्हणजे थर्ड पार्टी आपण त्यांना एक्सपोर्टसाठी सुद्धा काही प्रोडक्ट्स आपण आपल्या फॅक्टरीच्या माध्यमातून त्यांना बनवून देतो.
सर कसं आहे आता प्रत्येक व्यवसायात चॅलेंजेस हे येतात, अडचणी हे येतात. मग आजपर्यंत तुम्ही हा व्यवसाय करताय, आता सात वर्ष झाले तुमचा अनुभव आहे, तर अशा कोणकोणत्या अडचणी आहेत ज्या तुम्हाला ह्या व्यवसायामध्ये आल्यात किंवा जाणवल्यात?
व्यवसायामध्ये येत असताना स्टडी खूप महत्त्वाचा आहे. मार्केट अनालिसिस हे इसेन्शियल आहे, त्याच्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. मार्केट अनालिसिस, मार्केट रीच, तुमचा टार्गेट कस्टमर आधी तुमचा परफेक्ट असायला हवा की बाबा कोण मला हा माझा जो प्रोडक्ट बनवायचा आहे किंवा मला जो मार्केटमध्ये विकायचा आहे, तुमचा टार्गेट कस्टमर असं कोण आहे आणि त्याच्यापर्यंत मला कसं पोहोचायचं आहे. मग इथे तयार होणारा माल मी वेगवेगळे माझे जे टार्गेट कस्टमर आहे त्या टार्गेट कस्टमरपर्यंत पोहोचवण्यासाठी काय करू शकतो, त्याचा अनालिसिस करून त्याच्यावरती काम करून तुम्ही ह्या व्यवसायामध्ये एंटर करू शकता.
ओके. आता कसं आहे सर, आपलं युट्यूबवर अनेक जण व्हिडिओ करतात, यांचा टर्नओव्हर एवढा झाला तेवढा झाला, पण ह्या मागचे स्टोरी किंवा स्ट्रगल ते बघत नाही. आता नाही काय तुम्ही मगाशी मला बोलता बोलता बोलले आपण दोन सी आर पर्यंत इयरली टर्नओव्हर करतोय, तर लोकांना हे आकडे ऐकून भारी वाटतं का आपण सुद्धा करू शकतो, पण यामागचा स्ट्रगल ते पाहत नाही.
येस.
तर जे काही तरुण उद्योजक आहे तुम्ही त्यांना काय सल्ला देणार?
नवीन जे ह्या व्यवसायामध्ये येऊ पाहतात, म्हणजे फूड प्रोसेसिंग सॉसेस असेल किंवा इतर जे फूड प्रोडक्ट प्रोसेसिंग असेल, याच्यामध्ये जर कोणाला एंटर करायचं असेल तर बेसिकली आपण त्याच्यावरती आधी मार्केट रिसर्च करणं, मार्केट रिसर्च करून त्याचं रिक्वायरमेंट मार्केटमध्ये किती आहे त्याची रिक्वायरमेंट जाणून घेऊन आपण त्याच्यावरती कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे आणि आपलं मार्केटच्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने आपले प्रोडक्ट तयार करणं आणि ते मार्केटमध्ये राईट कस्टमरपर्यंत पोहोचवणं. यामध्ये जर तुम्ही एक चांगलं मॅनेजमेंट ठेवलं, एक चांगलं सिस्टम उभी केली तर डेफिनेटली चांगला सक्सेस आपण ह्या व्यवसायातून मिळू शकतो किंवा चांगलं प्रॉफिटसुद्धा ह्या व्यवसायातून कमवता येईल.
म्हणजे कन्सिस्टन्सी पाहिजे त्या व्यवसायामध्ये.
येस.
तर मंडळी, सरांनी आज मला खूप मोलाचं मार्गदर्शन केलंय. त्याचप्रमाणे त्यांचा जो काही व्यवसाय आहे तो खूप सिंपल पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगितलाय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.